माझ्याकडे बॉम्ब आहे, सगळं उडवून देईन. सातारच्या शासकीय विश्रामगृहात नेमकं काय घडलं पहा. मानसिक विकलांगाने केला आरडाओरडा, कर्मचाऱ्यांना फुटला घाम. काही वेळात पोलिसांचा फौजफाटा, बॉम्ब तपासणी पथक, अग्निशामक दल विश्रामगृहावर दाखल. शासकीय विश्रामगृहाबाहेरील एक व्यक्ती फिरत होती. माझ्याजवळ बॉम्ब आहे म्हणत तो इकडे तिकडे पळू लागला. इतक्यात शासकीय विश्रामगृहाच्या गेटमधून तो आत जाताच माझ्याकडे बॉम्ब आहे, RDX आहे, मी आता सगळं उडवून देणार आहे, हे ऐकून विश्रामगृहातील कर्मचाऱ्यांना धडकी भरली. त्यांनी थेट 112 क्रमांक डायल करून एक इसम बॉम्ब घेऊन घुसल्याची माहिती दिली. ही माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. अवघ्या काही सेकंदात बॉम्ब तपासणी पथक ही घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्या इसमाला ताब्यात घेत चौकशी केली असता तो मानसिक विकलांग असल्याचे दिसून आले. टाकेवाडी तालुका मान येथील रहिवासी शिवाजी विनायक दडस हा गुरुवारी दुपारी सातारा शासकीय विश्रामगृहाबाहेर फिरत होता. फिरता फिरता तो जोरात पळून माझ्याजवळ बॉम्ब आहे असं म्हणू लागला. येणारे जाणारे वाहनधारक त्याला बघत होते, पण कोणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हते. इतक्यात तो शासकीय विश्रामगृहाच्या गेटमधून आत गेला. यावेळी रेस्ट हाऊसमधील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील महिला सदस्य बाहेर जाण्यासाठी निघाला. त्यांना पाहून तो माझ्याकडे बॉम्ब RDX आहे, मी आता सगळं उडवून देणार आहे, मी एका महिलेचा खूनही करणार आहे असे म्हणत दंगा करू लागला. हे ऐकून महिला घाबरल्या. त्यांनी तात्काळ इतर सदस्यांना बोलावले. त्यांना पाहून शिवाजी आत घुसण्याचा प्रयत्न करू लागल्याने सर्वांना धडकी भरली. त्यांनी क्षणाचा विलंब न करता 112 क्रमांक डायल करून एक इसम बॉम्ब घेऊन घुसला असून विश्रामगृह उडवण्याची धमकी देत आहे असे सांगितले. तिथे पोलिसांचा फौजफाटा तात्काळ दाखल झाला. त्यांच्यासह बॉम्ब तपासणी पथक, अग्निशामक दलही आले. पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतले आणि त्याची अंगझडती घेतली, परंतु त्याच्याजवळ बॉम्ब किंवा RDX असे काहीच नव्हते. त्यामुळे पोलीस प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ माजली. बॉम्ब हा शब्द ऐकून परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले. रुग्णवाहिकाही बोलावून त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये नेले. डॉक्टरांनी तो मानसिक विकलांग असल्याचे सांगितले. विश्रामगृहाबाहेर माझ्याजवळ बॉम्ब आहे असे सांगून दंगा करणारा शिवाजी दडस हा रायगड ST डेपोमध्ये वाहक म्हणून कार्यरत होता, परंतु गतवर्षीपासून त्याला निलंबित करण्यात आले आहे. त्याला रायगड डेपोतून बदली हवी असताना ती होत नसल्याने तो तणावात आहे असे असून त्याला दारूचे व्यसनही असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या तणावातून तो असे कृत्य करीत आहे.